नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे सर्वपीत्री अमावस्या. तर उत्तर रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी अमावस्या ही लागणार आहे व एकवीस तारखेला रात्री उत्तर उत्तर रात्री एक वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि म्हणजेच संपूर्ण रविवार दिवस हा पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर या संपूर्ण पितृपक्षामध्ये तुम्हाला जर काहीच करणं शक्य झालं नाही तर या सर्वपीत्री अमावस्येला काही महत्त्वाचे उपाय जर तुम्ही केले तर सात पिढ्यांचा पितृ पितृदोष हा तुमचा नष्ट होईल. तर सर्वपीत्री अमावस्येला आपल्याला हा नैवेद्य पितरांसाठी अर्पण करायचा आहे. यासोबतच काही सेवा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. तर त्या कोणत्या सेवा आणि कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी तुम्ही जी सेवा कर्म कराल ते सर्व तुमच्या पितरांसाठी समर्पित आहे. महिनाभर म्हणजेच महिलांना सासर आणि माहेर तर दोघांचेही पितृदोष हे लागलेले असतात. तर या सर्व पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपल्याला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, सेवा काय करायची आहे, तर बघा या पितृपक्षामध्ये मासिक धर्म, सुतळ किंवा विटाळ तुम्हाला जर आला असेल तर तुमच्या श्राद्ध तिथीला जर तुम्ही तुमचे पितृ जेवू नाही घातले काही अडचणींमुळे तर तुम्ही या सर्वपीत्री अमावस्याला नक्कीच श्राद्ध श्राद्धाचा स्वयंपाक करून पितरांसाठी जेवू घालायचं आहे. श्राद्धाच्या जेवणामध्ये खीर ही आवर्जून असते, वरण भात आणि मिक्स भाजी. तसेच तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असाल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, पण खिरीला या श्राद्ध पक्षामध्ये खूप महत्त्व असते. किंवा तुम्हाला काहीही करणं शक्य झालं नाही तर गव्हाची खीर अवश्य बनवून नैवेद्य पितरांसाठी अर्पण करा. सर्वपीत्री अमावस्या ही देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी सात पिढ्यांचा पितृदोष असतात तर त्यांच्यासाठी नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य शक्य नाही झाला तर कमीत कमी तुम्ही दुपारी बाराच्या आत दही भाताचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. त्यासोबतच आघारी देखील या दिवशी दिली जाते. तर बघा, पितृपक्षामध्ये पितृ आपले पृथ्वीवर आलेले असतात आणि तुमच्याकडून काही सेवा उपाय नाही झाले तर बघा आपले पितर हे पितृलोकातून आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात व त्यांना पाठविण्यासाठी, त्यांना निरोप देण्यासाठी हा दिवस असतो. आणि आपल्याकडून या पंधरा दिवसामध्ये त्यांची काहीच सेवा झाली नाही तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य देखील बनवून आघारी देऊ शकता. तर यासाठी आपल्याला गौऱ्या घ्यायच्या आहेत, गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे आणि त्यानंतर त्याची आघारी आपल्याला द्यायची आहे. तर आघारी ही घरातील कर्त्या व्यक्तीने द्यायची आहे.
तुमच्या मुलांनी दिली तरीही चालेल, तुमची मुलगीही देऊ शकते. तसेच या दिवशी सकाळी उठून सूर्याला अर्घ्य देखील अर्पण करायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे अकरा वेळा. तसेच देवपूजा करण्याआधी आपल्याला पितृस्तुती स्तोत्रमचे पठण करायचं आहे आणि त्यानंतर तर्पणविधी देखील देखील आपल्याला या दिवशी करायचा आहे, तर तो देखील चुकवायचा नाही. तर त्यामध्ये सर्व पितरांचे नाव आपल्या घ्यावे. स्त्रिया देखील हा विधी करू शकता. जे गेले आहे तर त्यांच्या नावे तर्पणविधी आपण करत असतो. पशुपक्षी यांच्या नावाने देखील तर्पणविधी हा करू शकतो. आणि हे झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा असतो. तसेच या पंधरा दिवसामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण करणं शक्य झालं नाही तर ते देखील तुम्ही या दिवशी करू शकता. पितरांच्या स्मरणार्थ भगवान विष्णूंची देखील तुम्ही सेवा करू शकता, भगवान शंकरांची देखील सेवा करू शकता. तर या सर्व सेवा पितरांसाठी कराव्यात. दान देखील तुम्ही करू शकता. कपडे कपडे वस्तू, धान्य देखील तुम्ही दान करू शकता. ज्यांना गरज आहे गरजूंना तुम्ही दान करू शकता. जमेल ते तुम्ही तुमच्या यथाशक्ती दान करू शकता आपल्या पितरांच्या स्मरणार्थ. त्या वस्तूंची त्या व्यक्तींना गरज असेल तर त्यांना दान करावे. तसेच सर्वपीत्री अमावस्या ही या दिवशी हरण हिरण्यदान देखील केले जाते. तर अतिशय प्रभावी सेवा तर हिरण्यदान हिरण्यदान हे गुरुजींनाच करायचे असते. त्यामध्ये सर्व पित्री अमावस्येला दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जवळच्या गुरुजींना हिरण्यदान कर केले जाते. तर यासाठी आपल्याला सव्वा किलो सव्वा पावशेर पांढरे किंवा पिवळे पेढे आपल्याला घ्यायचे असतात. त्यासोबतच जानवं जोड घ्या आणि अकरा रुपये किंवा त्यापेक्षाही तुम्ही एकावन्न रुपये, एकशे एक रुपये तुमच्या यथाशक्ती दक्षिणा देऊ शकता. तर हे सर्व गुरुजींना दान करायचं आहे. सर्व पितृ अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि सात पिढ्यांचा पितृदोष या दिवशी आपण काही उपाय सेवा केल्याने दूर होते. तर अवश्य तुम्ही या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुमच्याकडून जर या पंधरा दिवसामध्ये पितृपक्षामध्ये कोणती सेवा किंवा उपाय झाले नसतील तर आवर्जून तुम्ही खिरीचा किंवा दही भाताचा तरी नैवेद्य आपल्या पितरांसाठी ठेवा. त्यासोबतच हिरण्यदान देखील करा आणि शक्य होईल तितक्या सेवा देखील तुम्ही करू शकता. भगवान विष्णू, भगवान शंकरांची देखील तुम्ही सेवा करू शकता. फक्त सेवा करताना आपण म्हणायचं आहे की ह्या सर्व सेवा मी माझ्या पितरांसाठी समर्पित करत आहे. तर आवर् आवर्जून तुम्ही उद्या सर्व पितृ अमावस्येला या सेवा आणि दानधर्म देखील करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.